नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच कायमध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण बटाटावडा बनवलेला आहे आणि मिरची बटाटा वडाही बनवलेला आहे. तर हे दोन्ही वडे कसे बनवायचे आहे ते आज आपण पाहणार आहोत. अतिशय सोप्या अशा रेसिपीज आहेत ह्या. बघा, सोबत तळणीचा चुराही ठेवलेला आहे मी, खूप छान लागतो तो, मला फार आवडतो. सोबत मी लाल चटणी घेतलेली आहे आणि जे हिरवं वाटण वाटलं होतं तीच हिरवी चटणी घेतलेली आहे. त्याला तुम्ही फोडणी देऊन त्याचं छान असं बनवू शकता तुम्ही त्याची चटणी. मी काही फोडणी वगैरे दिलेली नाही, मला काही वेळ नव्हता एवढं सगळं करायला. आणि लाल तिखटही मी घरगुती जे आहे तेच घेतलेलं आहे. तुम्ही जो हा चुरा दिसतोय ना तळणीचा, त्याच्यापासूनही एक चटणी बनवू शकता. तळणीचा चुरा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये लसूण घालायचा आहे आणि लाल मिरची पूड घालायची आणि मीठ घालायचं आणि वाटून घ्यायचे. सुंदर अशी चटणी तयार होते, बटाटा वड्यासाठी अतिशय चविष्ट लागते. तर आता आपण बटाटे हे उकडून घेतलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे मऊ असे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत. या बटाट्यांच्या सगळ्या साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पहा, आपण सगळ्या साली काढून घेत आहोत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून चमचमीत काहीतरी खावंसं वाटतं, म्हणून आपण ह्या दोन रेसिपीज बनवत आहोत. बघा, मिरची घेतली आहे मिरची बटाटा वड्यासाठी. ही कमी तिखट मिरची असते. ही मिरची मी मधून चिरून घेणार आहे आणि शक्य तितक्या याच्यातल्या बिया मी काढून घेणार आहे. तुम्हाला बिया नसतील काढायच्या, नाही काढल्या तरी चालेल, पण शक्यतो काढून घेतलेल्या बऱ्या. आता आपण ह्याच्यासाठी हिरवं वाटण बनवणार आहोत. हिरव्या वाटणासाठी पहा, मी मीठ घेतलेलं आहे, जिरे, धने, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण हे सगळं घेतलेलं आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये आलं वाटायचं असेल तेही तुम्ही घेऊ शकता. कढीपत्ताही मला वाटायचा आहे, पण तो तुम्हाला दाखवायचा राहिला आहे. आपण या वाटणात कढीपत्ताही वाटून घेणार आहोत. मला आल्याची चव नको याच्यामध्ये म्हणून मी आलं घेतलेलं नाही. फक्त धणे, जिरे, लसूण आणि मिरची याचीच टेस्ट हवी आहे, खूप छान लागते ती, म्हणून मी आलं घेतलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर आलं तुम्ही घ्या.
आता एका मिक्सर जारमध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे छानपैकी. तर पहा, आपण मिक्सर जारमध्ये हे काढून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता याच्यामध्ये टाकत आहोत आणि हे छानपैकी मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आणि पहा, आता आपलं वाटण छानपैकी तयार झालेलं आहे. कुठल्या हिरव्या वाटणातल्या भाज्या तुम्हाला करायच्या असेल त्यालाही हे वाटण तुम्ही अवश्य वापरू शकता. फारच चविष्ट अशा भाज्या तयार होतात या वाटणापासून. तर पहा, आता आपण बटाटा जो आहे तो कुस्करून घेणार आहोत. हा बघा, सोललेला बटाटा आपण छान कुस्करून घेत आहोत. बघा, मी बाजूला कोथिंबीरही कापून ठेवलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. या बटाटा वड्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातली तर बटाटा वडा अतिशय चविष्ट लागतो, म्हणून मी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही कमी कोथिंबीर घातली तरीही चालेल. आता हे सगळे बटाटे आपण छानपैकी स्मॅश करून घेतलेले आहेत. तुम्ही हाताच्या साहाय्याने स्मॅश करून घेतलेत तरीसुद्धा चालेल. तर पहा, आता आपण याच्यावर एक फोडणी करणार आहोत घालायला. आता फोडणी करूयात. तेल छान कडक असं गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मोहरी आपण घालणार आहोत. मोहरी तडतडली आहे आपली. आता यामध्ये आपण जिरे घालतोय. जिरे छान तडतडलेले आहेत. आता यामध्ये आपण कढीपत्ता घालतोय. कढीपत्ता घालून झाला, तोही छान तडतडलेला आहे. आता तुम्हाला आवडीनुसार तुम्हाला केवढं तिखट लागतं त्यानुसार आता आपण याच्यामध्ये हिरवं वाटण टाकून घ्यायचं आहे. पहा, मी आता एवढं हिरवं वाटण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हिरव्या वाटणात मी मीठ वाटलेलं आहे, म्हणून मी काय बटाट्याच्या मिश्रणात मीठ घालणार नाही. तुम्हाला जर अजून मीठ हवं असेल तर तुम्ही घालू शकता. थोडं हिंग घातलं आहे आपण याच्यामध्ये, हळदही घातलेलं आहे. आता हे सगळं आपण एकत्र छान मिसळून घ्यायचं आहे. मस्त आपली छान फोडणी करून घ्यायची आहे. मस्त आपली फोडणी तयार झालेली आहे. आता फोडणी आपण झालेली आहे आणि आता आपण याच्यावर ओतून घेणार आहोत. पहा, आता यावर बटाट्याच्या मिश्रणावर आपण ही फोडणी ओतून घेतलेली आहे. आता हे एकत्र मिसळून घ्यायचं आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगते, तुम्हाला जर मीठ आवश्यक वाटत असेल अजून तर टाकलं तरीही चालेल. मी काय अजून टाकलेलं नाही. त्या हिरव्या वाटणात वाटलेलं तेवढंच मीठ मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे गोळे आपण या मिश्रणाचे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात चपटे, गोल, छोटे मोठे कसेही तुम्ही गोळे बटाट्याचे करून घेऊ शकता. आता बघा, जे मिरच्या आपण घेतलेल्या होत्या हिरव्या मिरच्या, त्याच्यामध्येही हे सारण बटाट्याचं भरून घ्यायचं आहे. याच्यामधल्या मी बिया शक्य तितक्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता याच्यामध्ये आपण बटाट्याचं सारण भरून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्यांमध्ये हे बटाट्याचं सारण भरून घ्यायचं आहे आणि बटाटे वडेही अजून बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, बटाट्याचे ते मिश्रणाचे गोळे आपण बनवून घेतलेले आहेत आणि या मिरच्यांमध्येही हे बटाट्याचं सारण आपण भरून घेतलेलं आहे.
आता फक्त कडकडीत तेल गरम करून आपल्याला हे सारं तळून घ्यायचं आहे. आणि ह्या पावसाळ्याच्या दिवसात मस्तच अशी मजा येते आपल्याला हे बटाटे वडे आणि हा मिरची बटाटे वडे खायला. तर पहा अशा प्रकारे सगळी आपली तयारी झालेली आहे. आता छानपैकी आपण पीठ बनवण्याची तयारी करूया. याला लागणारं जे पीठ आहे ते, तर पहा पिठासाठी आपण हा ओवा घेतलेला आहे, सैंधव मीठ घेतलंय, हिंग घेतले, हळद घेतली आणि चिमूटभर सोडा घेतलाय. तुम्हाला सोडा नसेल घ्यायचं तर नाही घेतला तरीही चालेल. आता हे सारं साहित्य आपण चणाडाळीच्या पिठामध्ये म्हणजेच बेसनच्या पिठामध्ये घालून एकत्र मिसळून घ्यायचं आहे. आता घातलं याच्यामध्ये आपण, आता हे सारं आपण मिसळून घेणार आहोत. आणि मिसळून झालं की मग हळूहळू लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे याचा गोळ बनवून घ्यायचा आहे. आणि छानपैकी तुम्हाला हवं तसं पातळ, जरा घट्टच बनवायचं आहे, पातळ नाही बनवायचं जास्त, थोडं घट्टच बॅटर बनवायचं आहे, म्हणजे ते बटाट्या वड्यांवर व्यवस्थित राहतं चिटकून. आणि मला जाडच आवडतं, जरा तुम्हाला कसं पातळ आवडत असेल जाड त्याप्रमाणे तुम्ही करा, पण मी थोडंसं घट्टच बनवणार आहे. आता पाणी घालतो आपण हळूहळू छान. आणि आता हे बॅटर आपण बनवून घेतलं आहे पाणी घालून. आता या बॅटरमध्ये आपण बटाटा वडा आणि मिरची बटाटा वडा घालून तळून घ्यायचा आहे. आता आपण कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. आणि आता बघा ह्या बेसनच्या मिश्रणात म्हणजेच चणा डाळीच्या पिठाचं जे मिश्रण तयार केलं त्याच्यामध्ये हे बटाट्याचे गोळे घालून त्याच्यावर पीठ लावून घ्यायचं आहे आपण. आणि मी चमच्याच्या साहाय्याने हे तेलामध्ये सोडणार आहे, तुम्ही हाताच्या साहाय्यानेही टाकू शकता. मला चमच्याने कम्फर्टेबल वाटतं म्हणून मी चमच्याने टाकत आहे. आता आपण या तेलात टाकून घेत आहोत. छानपैकी टाकलेला आहे मी या तेलामध्ये वडा आणि छान आता हा तळून घ्यायचा आहे. मस्त जसा खरपूस आपल्याला तळून घ्यायचा आहे. मस्तच, वाव, माझ्या तोंडाला तर छान पाणी सुटलेलं आहे वडा तळताना पाहून. तुमच्याही तोंडाला सुटलं असेल तर जा तुम्ही पटापट आणि बटाटे वडे बनवा आणि एन्जॉय करा मस्तपैकी. मीही आता हे सगळे बटाटे वडे खरपूस तळून घेते आणि एन्जॉय करते. वाव, पहा किती छान दिसत आहे. आता बटाटा वडा आपला बऱ्यापैकी तळून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात आणि बटाट्या वड्यासोबत आपल्याला काही मिरच्याही खायला तळून घ्यायच्या आहेत. आता हे बटाटे वडे बघा किती छान तळले जात आहेत, फारच चविष्ट दिसतात, तोंडाला अगदी पाणी सुटतंय. मला तर कधी खावं असं वाटतंय या बटाटे वडे पाहिले की. मला तर खूप आवडतात बटाटे वडे, माझी फेवरेट डिश आहे. बघा आता आपण मिरच्या तळून घेतोय बटाट्या वड्यांसोबत खाण्यासाठी आणि या मिरच्यांवर थोडंसं नंतर तळून झालं की थोडं मीठही घालायचं आहे.
तर मी मीठ घालताना ते माझं जो व्हिडिओ होता तो स्किप झालेला आहे, म्हणून त्यामुळे मी तुम्हाला काही दाखवत नाही. पण आता तळलेल्या मिरच्या काढल्यात, ह्याच्यावर तुम्ही मीठ घालून घ्या. आता हे बघा, आपण ज्या मिरच्यांमध्ये ते बटाट्याचं मिश्रण भरलं होतं त्याही आता आपण पिठामध्ये घोळून घ्यायचे आहेत आणि छान गरम तेलात तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण मिरची बटाटा वडाही तयार करून घ्यायचा. अतिशय चविष्ट लागतो हा मिरची बटाटा वडाही, फारच छान. पहा, अशा प्रकारे आपली डिश तयार झालेली आहे. तळता तळताच माझ्या घरच्यांनी मिरची बटाटा वडा आणि <laughs> बटाटा वडा संपवलेला आहे. आता एवढेच आपल्यासाठी उरलेले आहेत पहा. तर अशा प्रकारे छान आपण पावसाळ्याच्या दिवसात घरगुती मिरची वडा आणि बटाटा वडा एन्जॉय करू शकतो. बघा, मी सोबत पाव सर्व केलेला आहे, तळलेल्या मिरच्या आहेत, हिरवी चटणी आहे, लाल चटणी आहे आणि तळणीचा चुराही आहे. अशा प्रकारे तुम्ही हे बटाटे वडे, मिरची बटाटे वडे बनवा आणि एन्जॉय करा. आणि तुम्हाला माझ्या या दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या ते मला कमेंटद्वारे कळवा. Bye bye, good day, take care, see you soon. धन्यवाद.